नमस्कार, मी पत्रकार मंगेश माने. सातारा जिल्हा खोखो प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस चार आणि पाच जानेवारी रोजी छत्रपती शाहू महाराज स्टेडियमला होणार आहे. या प्रसंगी आमच्या सात महाराष्ट्राचे खो खो असोसिएशनचे संजीवराजे नाईक निंबाळकर अध्यक्ष व तसेच सचिव महेंद्र गाडवे सर, तसेच प्रशांत सर, अनिकेत सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच पहिलं वर्ष आहे सातारा खो खो प्रीमियर लीगचं. तरी माझी सर्व जिल्ह्यातील व जिल्ह्याच्या बाहेरची क्रि खो खो प्रीमियर लीगच्या क्रीडाप्रेमींना विनंती असेल की त्यांनी खो खोचा आस्वाद घेण्यासाठी शाहू स्टेडियम या ठिकाणी यावे आणि खो खोचा खरा थरार काय असतो हा सातारा जिल्ह्याच्या माध्यम मातीमध्ये पाहावा. मी एवढंच सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खो खो.